इथे आपण मेथीचे पराठे किंवा थेपला जे काही तुम्ही म्हणत असाल ते बनवतो आपण. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले मोठे चार चमचे, म्हणजेच एक वाटी गव्हाचं पीठ आहे, दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे ज्वारीचे पीठ. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासून सुद्धा हा नाश्ता बनवू शकतात. तर इथे तीन हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे, लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा असं जाडसर कुटून घेतले. आता सर्व पीठ मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि हा जो आपण मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे तो यामध्ये टाकून घेऊयात. यामुळे या पराठ्यांना अप्रतिम अशी टेस्ट येते. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकू शकतात. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, म्हणजे एक बंच एवढी अशी मोठी मूठ भरून कोथिंबीर आहे ती घेतली आहे. स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते निथळून जाईल आणि कोथिंबीर एकदम बारीक अशी कापून घ्यायची. आता ही सर्व कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली आहे. आता ही कोथिंबीर आणि पीठ सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. तर कोथिंबीरमध्ये थोडंफार पाणी राहिलेलं असतं, मॉइश्चर आहे, त्यामध्येच हे पीठ अगोदर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर लागेल तसं यामध्ये पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. तर आपण जसं चपातीला पीठ मळून घेतो तसंच आपल्याला मळून घ्यायचे. तर खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही हे पीठ नको आहे. मस्त मुलायम सॉफ्ट असे आपण इथे हे पराठे बनवणार आहोत. खमंग खुसखुशीत खायला छान लागतात. तर बेसन टाकल्यामुळे हे पराठे एकदम शायनिंग करतात, मस्त दिसतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि कलरही सुरेख दिसतो. त्यामुळे मी नक्की आवर्जून सांगेन एक ते दोन चमचे बेसन पीठ यामध्ये नक्की टाका. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर येते, तर त्यामुळे आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकतात आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत हे पराठे. तर नक्की तुम्ही टिफिनलासुद्धा मुलांच्या देऊ शकतात. अजिबात जास्त काही साहित्य लागत नाही. तर ते पाहू शकतात अशा पद्धतीने हे पीठ आपण मळून घेतले. आता आपण याच्यावरती पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे पीठ चांगलं मुरलं जाईल आणि मऊसूद असे याचे पराठे बनतील. तर पाच मिनिटांनंतर आपण हे पराठे बनवायला घेऊयात. तर पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि आपण कोथिंबीरचे पराठे बनवतो, त्यामुळे ऑब्वियसली कोथिंबीर आपल्याला जरा जास्तच वापरायची आहे, त्यामुळेच कोथिंबीरची टेस्ट या पराठ्यामध्ये लागणार आहे. तर पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं तेल लावून आणि याचे मीडियम आकाराचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहे लहान मोठे तेवढे तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकतात. पराठे खूप मोठे नसतात, मीडियम आकाराचेच पराठे असतात, त्यानुसार इथे मी मीडियम असे गोळे करून घेतलेत. कोरडं पीठ लावून हलक्या हाताने हे पराठे आपण लाटून घेणार आहोत.
तर इथे मी छोटी चपातीसारखं लाटून घेतलं आणि आपण जसं चपाती करतो ना सेम तसंच तेल लावून याला मी घडी करून घेतली आहे. तुम्ही डायरेक्टलीसुद्धा लाटू शकतात, पण असं घडी करून केल्यामुळे आणखीनच पराठे चांगले खुसखुशीत बनतात. तर आता परत एकदा मी कोरडं पीठ लावून घेतले आणि हा पराठा लाटून घेते. तर पराठा लाटताना खूप जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. तर आपण याच्यामध्ये ज्वारीचे पीठ टाकले, त्यामुळेच छोटे असे साईडने क्रॅक गेले तरी काही हरकत नाही. नंतर हाताने बोटाने असे व्यवस्थित थोडेसे दाबून घ्यायचे. तर इथे पहिला पराठा आपला लाटून झाला आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर तवा गरम करून घेतलाय, थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि नंतर हा पराठा टाकून घ्यायचा. दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा. लहान मुलांसाठी बनवत असाल तर याला तूप बटर लावू शकतात किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल. मी इथे तेल लावून घेते आणि हा पराठा खमंग खुसखुशीत होईपर्यंत चांगला भाजून घेते. तर अशा पद्धतीने पहिला पराठा आपण खमंग होईपर्यंत भाजून घेतले. अतिशय सुरेख दिसतोय, जेवढा दिसायला भन्नाट दिसतोय तेवढाच खायला चवीला सुद्धा अप्रतिम आहे. तर तुम्हाला दोन्ही साईडने दाखवते, हे पहा किती छान खरपूस एकदम भाजून घेतलाय आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तर इथे आपला पहिला पराठा तयार झालेला आहे. तर दुसरा पराठा मी तव्यामध्ये टाकून घेतलाय. हा सुद्धा पराठा दोन्ही साईडने छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. पराठा खरपूस खमंग होण्यासाठी दोन्ही साईडने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे खमंग खुसखुशीत पराठा होतो. आणि तुम्हाला मुलायम सॉफ्ट हवा असेल तर फास्ट गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे तो पटकन भाजला जातो आणि मऊ राहतो. तिथे पाहू शकतात दुसरासुद्धा पराठा इथे आपण भाजून घेतलाय आणि मस्त सुगंध येतोय पराठ्यांचा. आणखीनच स्वादिष्ट पराठे तुम्हाला बनवायचे असेल तर बडीशेप आणि थोडेसे धने जाडसर कुटून टाकले तर आणखीन याची टेस्ट वाढेल. पण इथे मी तुम्हाला खूप साधं सिंपल एकदम दाखवलेलं आहे, जेणेकरून झटपट हे पराठे बनले जावेत. तर हे पहा दुसरासुद्धा मस्त खमंग पराठा मी भाजून घेतलाय. बाकीचे सुद्धा सर्व पराठे मी असेच बनवून घेतले. तर हे पहा झटपट आपले इथे कोथिंबीरचे पराठे तयार आहेत. मला सुद्धा आणि घरच्यांना सुद्धा खूप हे पराठे आवडतील. तर अशाच नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण अगदी हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवतोय, ते पण एकदम बाजरीच्या पिठापासून झटपट होणारे धिरडे बनवतोय. तर बाजरी थंडीच्या दिवसात खाल्ली जाते, शरीरासाठी चांगले असते. बाजरीचे भरपूर असे गुणधर्म आहेत, तर यामुळे आपल्याला उष्णता मिळते आणि बाजरीच्या पिठाचं भाकरी असो किंवा काही धिरडी धपाटे करून खाल्ले ना तर पोटसुद्धा खूप भरल्यासारखं वाटतं. शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणण्याचं काम करते. भरपूर असे अनेक वेगवेगळे याचे फायदे आहेत.
तर आपण सुद्धा बाजरीच्या पिठापासून एक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे झटपट होणारे धिरडे. तर जे बाजरीच्या भाकरी खात नाही त्यांच्यासाठी हा अतिउत्तम असा पर्याय आहे. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचे. आता याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या आणि दोन तीन लसूण पाकळ्या असं याचा जाडसर ठेचा करून घेतले, थोडंसं मीठ टाकून ते सुद्धा टाकून घेऊयात. आणि इथे मी एक मिडियम आकाराचा कांदा, एक गाजर असं उभं स्लाइसमध्ये चिरून घेतले. तर तुम्ही बारीकसुद्धा चिरून टाकू शकतात आणि मूठभर कोथिंबीर बारीक चिरून टाकून घेतली आहे. तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तुम्ही लहान मुलांसाठी सुद्धा हे देऊ शकतात. तर आता याच्यामध्ये आपण दोन चमचे रवा टाकून घेऊयात. तर इथे बारीक रवा वापरायचा आहे आपल्याला, जाड असेल तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्या. पाव चमचा जिरे टाकून घेऊयात आणि तीन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये बेसन पीठसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व जिन्नस आपण टाकून घेतले. तर यामध्ये आणखीन तुम्ही भाज्या टाकू शकता तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर मी ते एक वाटी पाणी टाकून घेतले. लागलं तर आणखीन आपण पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पाण्याचं काही असं प्रमाण नाही आहे, मीडियम असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे. तर मिक्स करत करत थोडं थोडं करून पाणी टाकायचे. तर मी आणखीन एक वाटी पाणी टाकून घेतले. तर एक वाटी बाजरीच्या पिठासाठी दोन वाटी पाणी टाकून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर हे मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही आणखीन याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकतात आणि खूपच पातळ वाटत असेल तर एक चमचा रवा आणि एक चमचा तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सगळं चांगलं मिक्स केले तर मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटते, तर आणखीन मी एक ते दोन चमचे याच्यामध्ये पाणी टाकून घेते. आता परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मसाले आपण याच्यामध्ये कोणतेही टाकलेले नाही, अगदी साधं सिंपल पण एकदम टेस्टी असं हे धिरडं बनवतोय. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातात. तर अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकले, कारण मी मिरचीचा ठेचा बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. आपण याच्यामध्ये रवा टाकलाय त्यामुळे पाच मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया, त्यामुळे रवा चांगला फुलला जाईल. तर पाच मिनिट झालेले आहेत. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात. तर पीठ तळापासून चांगलं हलवून घ्यायचे. तर तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचे आणि सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचे, म्हणजे धिरडे चांगले खरपूस असे भाजले जातात. तुम्ही इथे पॅनमध्ये सुद्धा बनवू शकतात किंवा नॉर्मली जो आपण चपाती भाकरीचा तवा असतो त्यावर सुद्धा बनवू शकतात. तर तळापासून हलवून मी इथे एक वाटी मिश्रण या तव्यावरती टाकून घेते. तर खूप मोठे नाही आणि खूप लहानही नाही, मीडियम असे आपण धिरडे बनवून घेतो.
तर याला पसरवायची काही गरज नाही आहे. वाटीने टाकतानाच गोल फिरवून टाकायचं, डोशासारखं याला गोल फिरवायचं नाही पेला किंवा चमच्याने, फक्त टाकतानाच गोल असं पसरवून टाकायचं. आणि तवा चांगला तापला असेल ना तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि हे धिरडे सोडून घ्यायचे. त्यामुळे काय होतं की चांगली याला जाळी पडली जाते. आपण याच्यामध्ये सोडा इनो काहीही टाकलेलं नाही आहे तरीसुद्धा मस्त खरपूस असे हे थालीपीठ होतात. तर एक साईड चांगली भाजली की हे पहा दुसऱ्या साईडने आपण पलटी करून घेतले, किती छान रंग आला आहे. एकदम एक साईड खरपूस अशी भाजून घेतली आणि जाळीत तर अप्रतिम पडलेली आहे. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण भाजून घेऊयात. तर हे पहा तुम्हाला जवळून दाखवते, मस्त याला रंग आला आहे. तर असेच खरपूस असे हे धिरडे भाजून घ्यायचे, म्हणजे खायला ते खूप छान लागतात. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं. दुसरी साईड भाजली आहे का पाहूयात. तर आणखीन थोडीशी भाजून घेऊयात. जेवढे थालीपीठ मिडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजणार तेवढेच ते आतपर्यंत चांगले भाजले जाणार आणि खायला खूप टेस्टी लागणार. तर दोन्ही साईडने आपण हे धिरडे भाजून घेऊयात. तर तुम्हाला मी खालची साईडसुद्धा दाखवते. वरून पहा किती चांगली याला जाळी पडली. आता पलटी करून घेऊयात आणि खालच्या साईडने सुद्धा आणि वरच्या साईडने अलटी पलटी करून आपण हे चांगलं भाजून घ्यायचं. थोडंसं तेल लावायचं तर चांगले याला स्पॉट पडलेले आहेत, ब्राउनिश कलर आला आहे. तर मस्त असं हे धिरडं भाजून झाले दोन्ही साईडने, हे पहा. तर असे चांगले भाजून घेतले की खायला खूप चांगले लागतात. तर आता मी काढून घेते. तर मस्त असं हे थालीपीठ आपलं बनवून तयार आहे. तर अशाच पद्धतीने आपण सेम दुसरं थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर तवा चांगला तापलेला आहे, गॅसची फ्लेम कमी करायची आता आणि तव्यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचे आणि वाटीने परत हे धिरडं असं सोडून घ्यायचं. तर बऱ्याच वेळेस असं होतं की बाजरीची भाकरी खायला बरेच जण नको म्हणतात, त्यावेळेस त्यांना असा वेगळा काहीतरी पदार्थ बनवून द्यायचा आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, त्यांना बाजरीची भाकरी खायला अजिबात आवडत नाही. त्यावेळेस तुम्ही ज्वारीच्या पिठाचे असो किंवा बाजरीच्या पिठाचे असो असे हे धिरडे बनवून द्यायचे, म्हणजे ते आवडीने खातात, वेगळी टेस्टसुद्धा लागते आणि वेगळा काहीतरी नाश्ता म्हणून त्यांनासुद्धा खायला आवडतं. तर आता दुसरं धिरडेसुद्धा आपण असंच बनवून घेतले. साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि हे धिरडेसुद्धा अलटीपलटी करून आपण दोन्ही साईडने चांगलं भाजून घेऊयात. तर आता हे धिरडे एक साईडने चांगलं भाजलेलं आहे आणि निघत असेल ना तरच पलटी करायचे. जर असं वाटलं की पॅनला किंवा तव्याला चिकटले तर थोडा वेळ थांबा, ते चांगली एक साईड त्याची भाजू द्या आणि मगच पलटी करा. पलटण्याची घाई करायची नाही, कारण आपण मिडियम गॅसवरती हे धिरडे भाजून घेतोय, त्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण चांगले भाजले की अतिशय टेस्टी असे हे धिरडे बनले जातात. तर हे पहा दोन्ही साईडने हे सुद्धा आपण धिरडे चांगलं भाजून घेतले.
तर मस्त असं हे दुसरंसुद्धा आपले इथे धिरडे बनवून तयार आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाचे सुद्धा सेम अशाच पद्धतीने बनवू शकतात. तर मस्त असे आपले इथे दोन धिरडे बनवून तयार आहेत. किती छान याला रंग आलाय पहा. तर मस्त झटपट आपले इथे बाजरीच्या पिठाचे धिरडे तयार झालेले आहेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेते. यामध्ये भाज्या तुम्ही आणखीन टाकू शकता, जसं की बीट, शिमला मिरची, गाजर, कांदा, टमॅटो. ज्या तुमच्या मुलांना भाज्या आवडतात ना त्या टाकायच्या. त्यामुळे काय होतं, एकतर मुलं भाज्या भाकरी असं काही त्यांना खायला आवडत नाही, त्यामुळे असे वेगवेगळे पदार्थ करून त्यामध्ये त्यामध्ये जास्तीत जास्त भाज्या टाकून जर असं बनवून दिलं ना तर ते आवडीने खातात आणि त्यांना समजतसुद्धा नाही की यामध्ये आपण भाज्या टाकलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या पोटात सर्व प्रकारच्या भाज्यासुद्धा जातात. तर मस्त असे गरमागरम आपले इथे धिरडे तयार आहेत. तुम्ही दह्याच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत खाऊ शकतात किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा छान लागतात, कारण आपण याच्यामध्ये मिरचीचा ठेचा करून टाकला आहे, त्यामुळे भन्नाट याला चव लागते आणि भाज्यासुद्धा टाकलेल्या आहेत. तर झटपट आपल्या इथे बाजरीच्या पिठापासून नाश्ता बनवून घेतलेला आहे. तुम्ही जर असे धिरडे केव्हा बनवले नसतील तर एकदा करून पहा, मस्त लागतात. असं वाटत नाही की आपण हे बाजरीच्या पिठाचं बनवून खातो धिरडे. खूप छान टेस्ट लागते. तर नक्की एकदा ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तर माझी मुलंसुद्धा बाजरीची भाकरी अजिबात खात नाहीत, पण त्यांना सांगितलं नाही की हे कशापासून बनवलं आहे, फक्त धिरडे आहे म्हणून सांगितलं आणि समोर दिलं तर त्यांनी आवडीने हे खाल्ले, खूप त्यांना आवडलं. तर नक्की तुम्हीसुद्धा असंच बनवून तुमच्या मुलांना खाऊ घालू शकता, टिफिनला देऊ शकतात. तर याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय. आज आपण झटपट असा रव्यापासून नाश्ता बनवणार आहोत, एकदम टेस्टी यमी. तुम्ही याच्यापुढे इडली, डोसे, मोमोज सर्व काही विसरून जाल. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा नाश्ता आवडेल, एवढा हा टेम्पटिंग आणि यम्मी असा बनतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी रवा घेतला आहे. तर हा बारीक रवा आहे, जाड बारीक कोणताही तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये आपण पाव वाटी दही टाकून घेणार आहोत. तर इथे मी पाव वाटी हे दही सर्व टाकून घेते आणि याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया. तर एक वाटी रव्यासाठी आपण एक वाटीच पाणी वापरणार आहोत, जास्त पाणी वापरायचं नाही आहे, कारण आपल्याला रवा भिजवून मुरण्यासाठी ठेवायचे. तर इथे एक वाटी रव्यासाठी एक वाटी पाणी टाकून घेतले आणि पाव वाटी दही टाकून घेतले. आता हे सर्व मिक्स करूयात. तर दही मी पाव वाटी घेतले कारण दही आंबट आहे, त्यामुळे तुमच्याकडे ताजं फ्रेश दही असेल तर तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तर दही, रवा आणि पाणी चांगले मिक्स करायचे आणि पाच मिनिट असंच याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचे. म्हणजे काय होईल की रवा चांगला मुरला जाईल आणि चांगला तो भिजेल. तर इथे सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचे आणि रवा पाच मिनिट मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर व्यवस्थित सगळं स्मूथ होईपर्यंत मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि हे बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण भाज्या इथे कापून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, इथे मी मीडियम आकाराची एक सिमला मिरची घेतली, एक टोमॅटो आणि कांदा घेतले. तर असं उभ्या स्लाइसमध्ये हे मी कापून घेतले. तुम्ही हवं तर बारीकसुद्धा कापून घेऊ शकतात. तर याच्यामध्ये गाजर, आणखीन तुमच्या आवडीच्या भरपूर अशा भाज्या टाकू शकतात, जसं की गाजर, बीट, कोणत्याही भाज्या ॲड करू शकतात, पत्ताकोबी. तर आता आपण फोडणी करायची. तर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं, त्यामध्ये अद्रक आणि लसूण किसून घेतलेला आहे. तर दोन पाकळ्या लसूणच्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा किसून टाकला आहे. आता इथे मी पाव चमचा चिली फ्लेक्स, अगदी थोडीशी आमचूर पावडर, चाट मसाला, सब्जी मसाला आणि थोडीशी गरम मसाला टाकून घेतले. तर मसाले जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. तर अद्रक लसूण चांगलं परतवून घेतलं की यामध्ये सर्व आपण भाज्या टाकून घेऊया आणि अगदी तीस ते चाळीस टक्केच आपल्याला या भाज्या परतवून घ्यायच्या, जास्त ओव्हरकुक करायच्या नाही आहेत, कारण आपण नंतर हे आणखीन स्टीम करून घेणार आहोत. आता सर्व मसाले घेतलेले याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शकतात किंवा काळी मिरी पावडरसुद्धा टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर फक्त आपण भाज्यांपुरतंच इथे मीठ टाकलेलं आहे, नंतर रव्यामध्ये सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. तर अगदी दोन मिनिटभर या भाज्या आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकतात कमी गॅसवरती या भाज्या मी दोन मिनिट फक्त तीस ते चाळीस टक्के परतवून घेतलेत. आता गॅस बंद करूया. तर मी ह्या भाज्या अशाच याच्यामध्ये ठेवणार आहे, त्यामुळे आणखीन थोड्याशा वाफवल्या जातील. तुम्ही प्लेटमध्ये काढत असाल तर काढूनसुद्धा ठेवू शकता. तर भाज्या आपल्या इथे परतवून झालेल्या आहेत, तोपर्यंत रवासुद्धा चांगला मुरलेला आहे. आता काय करायचे, हा रवा आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर पाहू शकता सर्व पाणी रव्याने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. तर आता थोडं थोडं करून हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकायचे. तर रवा चांगला भिजलेला आहे, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. तर इथे मी दोन तीन चमचे पाणी टाकून घेतले. आता आपण एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचे. तर पाहू शकतात एकदम फाईन अशी याची पेस्ट बनवायची. तर राहिलेला सुद्धा रवा सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला आहे आणि आणखीन थोडंसं पाणी टाकून घेतले आणि हे सुद्धा सर्व एकदम बारीक असं वाटून घेतले. तुम्ही पाहू शकतात जसं डोशाचं पीठ असतं ना सेम तसंच आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे. तर हे मिश्रण घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यात ते सुद्धा विसळून घेतलेलं आहे. तर याची थिकनेस अशी आहे, पाहू शकतात खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे.
आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर आपण भाज्यांमध्ये सुद्धा मीठ टाकून घेतले, त्यामुळे अंदाजानेच या मिश्रणामध्ये मीठ टाकून घ्यायचे. तर याच्यामध्ये इनो सोडा काहीही न वापरता आपण हे बनवून घेणार आहोत. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात, कारण आपल्याला याच्या पातळ पातळ अशा सीट बनवून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घेतले, पाहू शकतात अशा पद्धतीचे हे मिश्रण आपल्याला लागणार आहे. तर भाज्यासुद्धा चांगल्या थंड झालेल्या आहेत आणि आपलं मिश्रणसुद्धा तयार आहे. तर याच्यामध्ये आपण सोडा इनो काही न टाकता अतिशय भन्नाट असा हा नाश्ता होतो. चला आता सीट बनवून घेऊया. तर इथे पॅन हलकासा गरम करून घ्यायचा आहे, खूप गरम करायचा नाही आहे, हलका गरम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि हे मिश्रण चमच्याने सर्व बाजूंनी पातळ असं सोडून घ्यायचे. तुम्हाला जर मिश्रण घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडंसं पातळ करू शकतात आणि पटकन हे सर्व बाजूंनी चांगलं पसरवून घ्यायचं. तर जेवढा पॅन आहे तेवढ्या आकारामध्ये आपण हे सगळीकडे हे मिश्रण टाकून थोडं थोडंसं गो गोल याला असा आकार देऊन घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने मिश्रण टाकून आपण हे पातळ पसरवून घेतले. आता याला एक साईडने चांगलं भाजून घ्यायचे. चांगलं म्हणजे फक्त वरची साईड सुकेपर्यंतच भाजून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम तुम्ही पाहू शकता एकदम कमी ठेवली आहे. कमी गॅसवरच आपण ही वरची साईड सर्व चांगली सुकू द्यायची आहे. हे पहा, चांगली सुकलेली आहे, मगच आपण हे काढून घेणार आहोत. तर दिसतंय ना एकदम मस्त आपली इथे शीट. तर आता आपण साईडने याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात आणि मग हे काढून घेऊयात. तर उलटण्याने साईडने अगोदर असं हे मोकळं करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला काढता येईल. जर निघत नसेल तर आणखीन थोडा वेळ भाजून घ्या आणि नंतर काढा. काढण्याची घाई करू नका, कारण आपण कमी गॅसवरती भाजतो त्यामुळे थोडासा वेळ लागेल. तर हे पहा, लगेच हे सुकली जाते वरची साईड आणि निघतंसुद्धा. असं काही नाही की हे पॅनला चिटकून बसतं किंवा तुटतं, अजिबात नाही. तर असंच सेम आपल्याला हे बनवून घ्यायचे. तर दुसरी साईड भाजायची नाही आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी पलटी करून घेतली आहे. आता लगेच मी काढून घेते. तर अगदी पातळ अशा या सीट आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर आता हे ताटामध्ये मी काढून घेते आणि सेम अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा बनवून घेते. तर बाकीच्यासुद्धा सर्व आपण अशाच बनवून घेणार आहोत आणि खूप ही जाड नाही आहे, एकदम पातळ आहे. हे पहा, तर परफेक्ट असे आपले इथे हे बनलेले आहेत आणि याला ना लगेच जाळीवरती ठेवायचे आहे. त्यामुळे काय होईल की याच्यामध्ये सर्व वाफ निघून जाईल आणि ओलसर असं चिकट चिवट होणार नाही, या सीट व्यवस्थित राहतील. तर दुसरंसुद्धा आपण सेम असंच बनवून घेऊयात. पॅनला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे मिश्रण पॅनवरती पसरवून घेऊयात.
तर यालासुद्धा सेम तसंच बनवून घ्यायचे. वरची साईड चांगली सुकू द्यायची आहे आणि नंतरच मग काढून घ्यायचे. तर मस्तच वरची साईड चांगली सुकलेली आहे, आता काढून घेऊयात. तर हे पहा, सहजच निघली जाते ही सीट. तर हे पहा, असं आपल्याला हे भाजून घ्यायचे, यापेक्षा जास्त भाजायचं नाही आहे, लगेचच काढून घेऊयात. तर एकाच साईडने या सीट भाजून घ्यायच्या आहे, दोन्ही साईडने भाजायच्या नाहीत, कारण आपण नंतर याला फ्राय करणार आहोत. तर लगेचच काढून या जाळीवरती ठेवूयात. तर मस्त पातळ पातळ अशी हे सीट बनलेले आहेत. तर मी जाळीवर ठेवते, म्हणजे याच्यातली सर्व वाफ निघून जाईल आणि आपल्याला मस्त असा टेस्टी यमी नाश्ता बनवता येईल. तर इथे मी दोन्ही हे बनवून घेतलेत. आता आपण रोल करून घेणार आहोत. तर तुम्ही मिश्रणाची थिकनेस पाहिलेली आहे, त्यामध्ये असे हे पातळ पातळ बनतात. त्यापेक्षा खूप घट्ट ठेवायचं नाही आहे मिश्रण आपल्याला, म्हणजे बरोबर हे बनले जातं. तर दोन्ही साईडने तुम्हाला मी अलटीपलटी करून दाखवलेलं आहे. मस्त असे या सीट बनलेले आहेत. आता याच्यावरती आपण शेजवान चटणी लावून घेऊयात. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मेयोनीज, शेजवान चटणी किंवा पिझ्झा सॉस लावून घेऊ शकतात. आणि याच्यावरती आता आपण या भाजी बनवलेली आहे ती ठेवून घेऊयात. तर मधोमध ही भाजी आपण ठेवून घेणार आहोत. तर एक ते दोन चमचे हे मिश्रण आपण या सीटवरती ठेवून घेऊयात आणि याचा रोल बनवून घेऊयात. तर एक साईडने याला आपण आता रोल बनवून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याचा टाईट एकदम घट्ट असा रोल बनवायचा आहे. अजिबात हे निघत वगैरे नाही आहे, आपोआप चिकटलं जातं, कारण या सीट आपण खूप भाजून घेतलेल्या नाही आहे, त्यामुळे ते चिकटलं जातं. तर व्यवस्थित याची स्टफिंग करून घेतली आहे. तर हलक्या हाताने हे असं दाबून घ्यायचं. आता आपण इथे पहिला रोल बनवून घेतला आहे. तर सेम अशाच पद्धतीने आपण दुसरासुद्धा रोल बनवून घेणार आहोत. तर हे पहा, दुसरासुद्धा सेम आपण असाच रोल बनवायचा आहे. सगळ्यात अगोदर शेजवान चटणी लावून घ्यायची आणि त्याच्यावरती भाजीची स्टफिंग करून घ्यायची आणि एकदम घट्ट असा हा रोल बनवायचा आहे. हलक्या हाताने दाबून घेऊयात, म्हणजे तो व्यवस्थित सेट होतो. आता आपण पॅनमध्ये याला भाजून घेणार आहोत. तर व्यवस्थित भाज्या आतमध्ये याच्या भरून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही रोल आपले इथे बनवून तयार झालेत. तुम्ही हवं तर याच्यावरती चीजसुद्धा टाकून ही स्टफिंग करू शकतात. तर पॅन गरम करून घ्यायचे, त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे किंवा तूप, बटर जे तुम्हाला आवडत असेल ते थोडंसं लावून घ्यायचं आणि हे रोल शालो फ्राय करून घ्यायचे. तर कमी गॅसवरती फ्राय करायचे आहेत, म्हणजे ते चांगले भाजले जातात. तर एक साईडने कमी गॅसवरती आपण चांगलं हे भाजून घेऊयात. खालच्या साईडला खरपूस असा रंग आला की मग हे पलटी करून घेऊयात आणि दुसरीसुद्धा साईड चांगली भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकतात मस्त असं याला सोनेरी रंग आलाय. तर अलटीपलटी करून आपण दोन्ही साईडनी हे चांगलं भाजून घेतले.
तर फिरवून फिरवून व्यवस्थित हे भाजायचं आहे. तर आतमधल्या भाज्यासुद्धा आणखीन थोड्याशा वाफवल्या जातात. तर मस्त असा हा रोल आपला बनवून तयार झालेला आहे. काढून घेऊयात. हे पहा, आहे की नाही एकदम भन्नाट. तर दुसरासुद्धा रोल सेम अशाच पद्धतीने आपण फ्राय करून घेतला आहे. तर मस्त असे दोन्हीसुद्धा रोल आपण भाजून घेतलेले आहेत. साईडने सुद्धा असं थोडंसं उलटण्याने फिरवून हे भाजून घ्यायचे. तर दुसरासुद्धा रोल आपला बनवून तयार आहे. तर बाकीचे राहिलेले सुद्धा असेच आपण बनवून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला दोन दाखवलेले आहेत बनवून. आता याला कटिंग करून घेऊयात आणि सर्व करूयात. तर हे पहा, एकदम जबरदस्त टेम्पटिंग असा आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. काहीही याला जास्त साहित्य लागत नाही. फक्त आपण रव्यापासून आणि घरात असणाऱ्या भाज्यांपासून हा मस्त टेस्टी यम्मी असा नाश्ता बनवलेला आहे. तुम्ही अधेमध्ये मुलांना खाण्यासाठी बनवू शकतात किंवा नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकतात. खूप यम्मी लागतो, नक्की एकदा करून पहा. लहान मुलांना तर असे पदार्थ खूप आवडतात. बाहेरचं काहीतरी आणून देण्यापेक्षा घरात तुम्ही असे हेल्दी पदार्थ बनवून त्यांना देऊ शकतात. तर मस्त अशी रेसिपी बनवून दाखवली. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.